नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 115, भृगुऋषींचं तपाचरण ते बुलेट ट्रेनचं अवतरण पाहिलेले परमपवित्र भृगुक्षेत्र भरूच. त्रिगुणातीत ध्यानाश्रमातून बाहेर पडल्या पडल्या लगेचच बुलेट ट्रेनचं काम चालू आहे असं दिसलं. संपूर्ण बुलेट ट्रेन प्रकल्प हा एका उन्नत कॉन्क्रीट पुलावरून नेण्यात येत आहे असं मला कामगारांनी सांगितलं. या पुलांचे खांब उभे करण्याचं काम सर्वत्र सुरू होतं. अतिशय गतिमान असं हे वाहन असल्यामुळं एका सरळ रेषेमध्ये सर्व पूल बांधण्यात आला होता. मुंबईवरून थेट कर्णावतीला ही बुलेट ट्रेन जाणार होती. अहमदाबादचा शब्दशः अर्थ अहमदशाह अब्दाली अमर राहो असा असतो आणि असं मला काही वाटत नाही. त्यामुळे या गावाचं मूळ नाव जे कर्णावती आहे तेच मी लिहितो आहे. या प्रकल्पाची काही छायाचित्र आपल्या माहितीसाठी सोबत जोडतो आहे. बुलेट ट्रेनसाठी नर्मदा मातेच्या पात्रामध्ये बांधण्यात आलेले किंवा बांधण्यात येणारे खांब आपण बघतोय. या प्रकल्पासाठी अतिशय आधुनिक दर्जाचं जपानी तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे. प्रकल्पाचं काम अहोरात्र सुरू आहे. लवकरच भारतातली पहिली बुलेट ट्रेन नर्मदा मातेच्या अंगाखांद्यावरून पुढे जाणार आहे. भरूच शहर आता सुरू झालं. पूर्वीपासून अरबस्तानातून येणाऱ्या व्यापाऱ्यांचं बंदर असल्यामुळं येथे अरबी लोकांची खूप मोठी वस्ती आहे. पावला पावलाला तुम्हाला त्याच्याकडून त्याच्या खुणा जाणवतात. मोठमोठ्या मशिदी, दर्गे आणि मदरसे जागोजागी दिसतात. काळे बुरखे घालून फिरणाऱ्या महिलांचं प्रमाण वाढतं. मैयाच्या काठाने चालण्यासाठी विस्तृत रस्ता आहे, परंतु भरूच शहराच्या बाहेरील वस्त्यांचं घाणेरडं पाणी घेऊन येणारे ओढे नाले मोठ्या प्रमाणात आडवे येतात. ते पार करत दाट मनुष्यवस्तीमध्ये असलेल्या कामनाथ महादेवांचं दर्शन घेतलं. मंदिर अतिशय सुंदर होतं आणि भाविकांची मोठी गर्दी तिथं होती. हे श्री कामनाथ महादेव मंदिर भरूच. श्री कामनाथ महादेवांची शिवपिंडी आपण बघतोय. मंदिरामध्ये स्थानिकांकडून महादेवाच्या खूप सुंदर पूजा बांधल्या जातात. दीपपूजा आहे. इथं गुजरातमध्ये देवालासुद्धा दादा म्हणायची पद्धत आहे, त्यामुळे हे आहेत सिद्धिविनायक गणपती दादा. मंदिरातून दिसणारा नर्मदा काठ. याच रस्त्याने चालत वरती मंदिराकडे आलो. वाटेतले नाले आपल्याला दिसतील. आश्रमामध्ये अंबा मातेचं देखील मंदिर होतं, नर्मदा मातेचं मंदिर होतं, मारुतीचं मंदिर होतं, एक मोठं पिंपळाचं झाड होतं, त्याची देखील पूजा लोक करत होते. हे प्राचीन स्वयंभू शिवलिंग आहे आणि भरूचमध्ये एकूण 48 अशी पौराणिक मंदिर आहेत ज्यांचा नर्मदा पुराणामध्ये उल्लेख आहे.
त्यातील बहुतांश मंदिरांचे दर्शन घ्यावे अशी मनापासून इच्छा होती. त्यामुळे वाटेत दिसेल त्या माणसाला इथे कुठले पौराणिक प्रसिद्ध मंदिर आहे का असं विचारत विचारत पुढे निघालो होतो. या मंदिरामध्ये तुकाराम बुवा सुरवसे हे परिक्रमावासीसुद्धा मला भेटले. तेही माझ्यासोबत मंदिरांचे दर्शने करत निघाले. दुर्दैवाने या गावांमध्ये मंदिरे कमी आणि मशिदी जास्त दिसत होत्या. मैयाच्या काठाकाठाने फुर्जा मार्ग नामक रस्ता चालत थोड्या अंतरावर गेल्यावर एक छोटासा ओढ्यावरचा पूल लागला. तो पूल ओलांडल्यावर जगन्नाथाचं मंदिर होतं आणि प्रसिद्ध पुरातन किल्लेवरचा दत्त मंदिर होतं. जगन्नाथाच्या मूर्ती अगदी मूळ मूर्तींची आठवण करून देणाऱ्या होत्या. दत्तमंदिर म्हणजे तर किल्लाच होता. तिथली दत्ताची मूर्ती लाकडाची आहे आणि अतिशय सुंदर सुंदर मूर्ती आहे. या मंदिरामध्ये गायींचा मुक्त संचार आहे. आपण बघतोय हे जगन्नाथाचं मंदिर आहे भरूचमधलं आणि जगन्नाथ आणि बलराम यांच्या मूर्ती आपण बघतोय. ही भरूचच्या किल्ल्याची भिंत आहे आणि हेच ते तटबंदीयुक्त दत्त मंदिर. मागे नर्मदा मैया दिसते. मंदिराचा रंग दरवर्षी द्यावा लागतो पुरामुळे. मंदिर दरवर्षी जलमग्न होतं. ही आहे अंबामाता आणि ही दत्तात्रयांची लाकडी मूर्ती. सुंदर असा मुकुट आणि वस्त्र तिला चढवली जातात. कांकरेज जातीची गाय आपण बघतोय. सुंदर अशा गोमातांचा या मंदिरामध्ये मुक्त संचार असतो. एकंदरीत गुजरातमध्येच खूप सुंदर गायींच्या जाती आहेत. या गोमाता कुठेही जाऊ शकतात. अगदी देवाजवळसुद्धा जरी गेल्या तरी त्यांना कोणी काही बोलत नाही. दत्त दत्त दत्ताची गाय. छोटंसंच मंदिर आहे, परंतु कडेकोट किल्ल्यासारखं बांधलेलं असल्यामुळं छान वाटतं. याला बुरुज वगैरे आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की इथून पुढे भरूच शहराला नर्मदा मातेपासून अर्थात तिच्या महापुरापासून वाचवणारी एक जबरदस्त तटबंदी सुरू होते. ती थेट शहर संपेपर्यंत आहे. अशी ग्रेट वॉल ऑफ चायना, जशी ग्रेट वॉल ऑफ चायना प्रसिद्ध आहे ना, तशी ही ग्रेट वॉल ऑफ भरूच आपल्या कोणालाच माहिती नाही. इतकी मोठी आहे की तिच्यावर काही लोकांनी जनावरं बांधली आहेत, काही लोकांनी मंदिरं बांधली आहेत, काही लोकांनी घरं बांधली आहेत, तर काही लोकांनी चक्क संडास बांधले आहेत. इतकी ही भिंत रुंद आणि मोठी आहे. या भिंतीला काही ठराविक अंतरावर बुरुज आहेत. असे सुमारे 12 ते 15 बुरुज मी पाहिले. या भिंतीची लांबी किमान 2 किलोमीटर असावी. रुंदी 12 ते 15 फूट आहे. उंची काही ठिकाणी तर चांगली 40-50 फूट आहे, परंतु सरासरी 30 फूट तरी आहेच. कामनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये येण्यापूर्वी एकाने नाश्ता खाऊ घातला होता, त्यामुळे अजून चालण्याची शक्ती शरीरामध्ये होती. परंतु एखाद्या ठिकाणी आसन लावावे आणि मग शांतपणे संपूर्ण परिसरातील सर्व देवांचे दर्शन घ्यावे असे मी ठरवले आणि त्यानुसार चौकशी केली असता शंकराचार्य मठामध्ये परिक्रमावासींची चांगली सोय होते असे मला कळाले. तुकाराम बुवा सोबत होतेच. दोघेजण आश्रम शोधत गल्लीबोळातून गेलो. डाव्या हाताला आश्रम होता. आश्रमामध्ये कसली तरी पूजा चालू होती, त्यामुळे आम्ही समोर झाडाखाली आसन लावले. एक दोन साधू आणि परिक्रमावासी तिथं आधीच आसन लावून गेलेले होते. आपण बघतोय डाव्या हाताला शंकराचार्यांचा आश्रम आहे आणि उजव्या हाताला जे वडाचं झाड दिसतंय त्याच्या खाली आम्ही आसन लावलं.
याच झाडाखाली माकडांपासून सामान वाचवत आसन लावलं. समोर दिसणारा कळस आणि भगवा ध्वज म्हणजे शंकराचार्यांचा आश्रम आहे. भरूचची भव्य भिंत अर्थात ग्रेट वॉल ऑफ भरूच आपल्याला इथं बघता येते. जागोजागी असे बुरुज आणि पायऱ्या आपल्याला इथं बांधलेल्या दिसतात. आश्रमातून आम्हाला सांगण्यात आलं की भोजनासाठी इथेच परत यावे, आज कन्या भोजनाचा प्रसाद आहे. त्यांना होकार देऊन आम्ही मंदिरांची दर्शनं घेण्यासाठी बाहेर पडलो. तुकाराम महाराजांना माझ्यासारखी मच्छरदाणी घ्यायची होती, ती देखील पाहावी असा एक हेतू होता. भृगुभास्करेश्वर, रेवाशंकर, भृगवेश्वर, कोटेश्वर, प्रेमनाथ, सोमनाथ, स्वामीनारायण, नर्मदा मंदिर, सुप्त शेषशाही नारायण, शनिदेव, दत्तगुरू, साईबाबा अशी खूप मंदिरं पाहिली. आधी बाजारपेठेतून चालत गेलो. तिथे माझ्यासारखी घडीची मच्छरदाणी काही मिळाली नाही. मग वर टांगायची आणि खाली गोलाकार होणारी एक मच्छरदाणी मिळाली, ती त्यांनी घेतली. इथे बाजारपेठेतच एक दत्त मंदिर होतं. दत्तप्रभूंची मूर्ती अतिशय सुंदर होती आणि या मूर्तीला खूप सुंदर प्रकारची सजावट करण्याची पद्धत इकडं आहे असं मला सांगण्यात आलं. खूपच स्वच्छ आणि छान मंदिर होतं. हेच ते दत्तप्रभू मंदिर. दत्तप्रभूंच्या विविध प्रकारे मांडलेल्या पूजा आपल्याला इथे बघायला मिळतात. प्रत्येक रूप अतिशय सुंदर आणि वेगळे. पहा, इथल्या पुजाऱ्यांच्या कल्पकतेला खरंच दाद दिली पाहिजे. इथे दत्तप्रभूंना कुठला तरी लेप दिला आहे छान. समोर पादुका आहेत. हे कमळाच्या कळ्यांनी दत्तप्रभू सजवलेत. सगुण पूजा किती सुंदर करता येऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे दत्त मंदिर आहे. आम्ही गेलो त्या दिवशी पण खूप सुंदर पूजा केलेली होती. इथून थोडंसं पुढे गेलं की स्वामीनारायण मंदिर आहे. आपण मागंच पाहिलं त्याप्रमाणे स्वामीनारायण यांच्या शिष्यांच्या अनेक शाखा आता झालेल्या आहेत. त्यातील एका शाखेचं हे मंदिर आहे. मंदिर साधंच आहे परंतु सुंदर आहे. मंदिरावर एक मोठा घड्याळाचा मनोरा आहे. गुजराती भाविकांची गर्दी इथं असते. संपूर्ण मंदिर परिसर पाहून दर्शन घेऊन पुढे निघालो. भर बाजारपेठेमध्ये असलेले भव्य दिव्य स्वामीनारायण मंदिर भरूच. मंदिराचे खांब, रंगरंगोटी आणि फरशी पाहण्यासारखी आहे. रंगीबेरंगी चित्र काढलेले घुमट हे स्वामीनारायण संप्रदायाचं वैशिष्ट्य असतं. एक तर कोरीव काम केलेले घुमट असतात किंवा असे रंगवलेले असतात. आणि भगवान श्री स्वामीनारायणांची मूर्ती, त्याच्या भोवतीची सुवर्णजडित देव्हारा हा देखील बघणार काय. स्वामीनारायण मंदिराच्या बाहेर पडल्यावर शेजारीच महर्षी भृगू यांचं मंदिर आहे. त्यांची सुंदर मूर्ती या मंदिरामध्ये असून त्याचबरोबर श्री ज्वालेश्वर महादेव तसेच अन्यही महादेवांच्या अनेक शिवपिंडी इथं आहेत. दशावतार भिंतीमध्ये चितारलेले आहेत. मागच्या बाजूला भव्य शनी मंदिर आहे. एकंदरीत हा परिसर अतिशय पवित्र आणि रमणीय आहे. हे बघा, आपण भरूच शहराचे भाग्यविधाते महर्षी भृगू यांचं दर्शन घेतोय, भृगू ऋषींचं. आणि हे आहेत ज्वालेश्वर महादेव. सुंदर अशी जलेरी, इथं ज्वालेश्वर असे अक्षर आपल्याला दिसतील कोरलेली.
इथे अन्य अजून काही शिवलिंग आहेत, ते आपण बघतोय. चौकोनी जलरी असलेले हे शिवलिंग आपण बघतोय आणि हे भिंतीमध्ये चितारलेले दशावतार आहेत. ओम शम शनैश्चराय नमः. हे आहेत श्री शनिदेव भगवान. आमचा आजचा दिवस निव्वळ देवदर्शनाचा होता. एरवी नर्मदा परिक्रमा करताना ह्यावेळी आपण एका गावातून दुसऱ्या गावात चालत जात असतो, परंतु आज मात्र भरूचमधली 48 तीर्थक्षेत्र पाहणं हे ध्येय ठरवलेलं होतं. पाहणं म्हणजे त्या मंदिरात जाऊन त्या देवतेचं दर्शन घेणं, तिथली स्पंदन अनुभवणं आणि त्या देवतेच्या कृपेला प्राप्त होणं. काही मंदिरं भव्य दिव्य होती, तर काही मंदिरं अगदी छोटीशी होती. स्थानिक लोकांना या मंदिरांचं फारसं काही पडलेलं नाही असं वाटत होतं. अर्थात महाराष्ट्रापेक्षा या भागातले लोक निश्चितपणे अधिक भाविक आहेत, कारण पुरोगामित्वाचा वारा अजून इथल्या लोकांना लागलेला नाही. परंतु मंदिरांची अवस्था बघता कधीकधी वाईट वाटत होतं. परंतु तरी देखील आपापल्या परीनं प्रत्येकाने मंदिर जागृत ठेवायचा प्रयत्न केला होता. भरूच गावचे स्मशानभूमीजवळ नर्मदा मातेचे एक सुंदर मंदिर आहे. यातील नर्मदा मातेची मूर्ती फारच सुंदर होती. या परिसरातील मंदिरांची देखील दर्शने घेतली. तुकाराम बुवांना माझ्या इतके सखोल दर्शन घ्यायला आवडत नसे, परंतु त्यामुळे ते सोबत असल्याच्या निमित्ताने दर्शन कमी वेळ घेऊन मी बाहेर येत नव्हतो. तर मला जितका वेळ त्या त्या स्थानाला द्यायचा आहे तितका वेळ मी देतच होतो. म्हणूनच मी नेहमी लक्षात ठेवावे की परिक्रमा ही एकट्याने करावी. दुसऱ्या कोणाचे तरी दबावतंत्र सतत तुमच्यावर काम करत आहे हे देवदर्शनासाठी योग्य चित्र नाही. एकटा जीव सदाशिव या म्हणीवरून आठवलं. पुण्यामध्ये माझा बहुतांश काळ वास्तव्य नवी पेठ या भागात होतं. यालाच नवा सदाशिव असं सुद्धा म्हणतात. पानशेतच्या पुरामध्ये सदाशिव पेठेचा जो भाग वाहून गेला आणि पुन्हा नव्याने वसवला तीही पेठ, म्हणून नवी पेठ किंवा नवा सदाशिव. कोणी मला कुठे राहतोस असं विचारलं की माझे ठरलेले उत्तर असायचे, एकटा जीव नवा सदाशिव. तात्पर्य, एकटे राहण्याचे महत्त्व हे लहानपणापासूनच माझ्या मनामध्ये बिंबलेलं आहे. अगदी गर्भवासापासूनसुद्धा माझ्यासोबत कोणी ना कोणी परमेश्वराने ठेवलेले असले जुळ्या बहिणीच्या रूपाने, तरी देखील मी मात्र सतत एकटे राहण्यास प्राधान्य दिलेले आहे. याचे कारणच ते आहे, तुम्हाला जे हवे ते करता यावे यासाठी एकट्याने यात्रा करणे कधीही श्रेयस्कर असते. माझी देवदर्शन होईपर्यंत तुकाराम बुवा बाहेर बसून राहायचे. देवदर्शन म्हणजे नुसते देवाचे दर्शन थोडीच आहे. आतमध्ये गेल्यापासून प्रत्येक गोष्टीचं सूक्ष्म निरीक्षण घडत असे. अगदी मंदिराची स्वच्छता किती आहे, फरशीची अवस्था कशी आहे, भिंतीची रंगरंगोटी कशी आहे, इथंपासून ते देवतेची मूर्ती कशी आहे, तिची पूजा कशी केली आहे, मूर्तीची शैली कुठली आहे, मूर्तीचं कोरीव काम कसं केलेलं आहे, मूर्ती कशापासून बनवली आहे, आजूबाजूला काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत, अलंकार किती आहेत, कोणते आहेत, प्रकाश योजना कशी केलेली आहे, वस्त्र कशी आहेत, काही शिलालेख वगैरे लिहिलेले आहेत का, व्यवस्थापक पुजारी कोण आहेत, त्याची अवस्था कशी आहे, भक्तमंडळी किती आहेत व कसे आहेत, त्यांचा भाव कसा आहे, मंदिरात काय काय फलक लावले आहेत, मंदिराचं व्यवस्थापन कसं आहे, मंदिराची बांधकाम शैली कशी आहे, मंदिराचे खांब कसे आहेत, मंदिराचा कळस कसा आहे, मंदिरामध्ये अन्य काय काय सेवा सुरू आहेत, मंदिरामध्ये गोशाळा असतील तर तिथल्या गायी कुठल्या आहेत, त्यांची व्यवस्था कशी ठेवली आहे, मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग कसा आहे, मंदिराच्या आवारात वृक्ष लागवड केलेली आहे का, असल्यास कुठले कुठले वृक्ष लावलेले आहेत, मंदिर परिसरामध्ये अन्य कुठली मंदिरं आहेत का, मंदिराचा इतिहास काय आहे, मंदिराचं वैशिष्ट्य काय आहेत, मंदिरामध्ये गुप्तद्वारे, विभारे, भुयारे आहेत का, मंदिर पुरातन आहे का की जीर्णोद्धार केलेला आहे की जीर्णोद्धार व्हावा अशा अवस्थेमध्ये आलेले आहे, मंदिरामध्ये पाण्याची काय व्यवस्था आहे, मंदिरामध्ये नैवेद्य कोण दाखवत आहे, मंदिराची आरती कशी होते, मंदिरामध्ये वाद्य कुठले आहेत, मंदिरामध्ये कीर्तन, प्रवचन, पारायण यासारखे काय काय कार्यक्रम होतात, मंदिर परिसरामध्ये कुठले पक्षी आहेत, मंदिर परिसरामध्ये कुठले अन्य प्राणी आहेत, मंदिरातील सात्विकता कशी आहे व किती आहे, मंदिरामध्ये येणारी अन्य कुठली अनुभूती कितपत येते आहे, मंदिरामध्ये सजावटीसाठी कारंजी, तलाव, तीर्थ वगैरे निर्माण केलेले आहेत का, मंदिर परिसरामध्ये दुकानं कुठली आहेत, मंदिरांचे अर्थकारण कसे काय चालते आहे, मंदिराचा सामाजिक उपक्रमांमध्ये किती सहभाग असतो, मंदिराकडे जाणारा अप्रोच रोड कसा बनवला आहे, मंदिरावर भविष्यात कुठलं सामाजिक किंवा नैसर्गिक संकट येणार आहे का, मंदिर पूरप्रवण क्षेत्रात आहे का, अशा बऱ्याच गोष्टींचं सूक्ष्म निरीक्षण चालू असायचं. हे सर्व करून बाहेर येईपर्यंत तुकाराम बुवा वैतागून जायचे. परंतु त्याला माझा पर्याय नव्हता, कारण मी काही रोज या सगळ्या मंदिरांमध्ये येणार नव्हतो. त्यामुळं माझ्या पद्धतीनं संपूर्ण स्कॅनिंग झाल्याशिवाय मी या मंदिरांच्या बाहेरच पडायचो नाही. आपण बघतोय ते दशाश्वमेध घाटावरचं नर्मदा माताजीचं मंदिर, त्याचं प्रवेशद्वार आणि ही सुंदर अशी नर्मदा मातेची मूर्ती. ही मूर्ती फार सुंदर आहे, तुम्ही जर बघितली तुमच्या लक्षात येईल. श्री प्रेमनाथ महादेवाचं जीर्णोद्धार केलेलं नवीन मंदिर आपण बघतोय. मी गेलो तेव्हा या महादेवावर कोणाचं प्रेम आहे किंवा नाही असं वाटावं अशी या प्रेमनाथाची अवस्था होती, परंतु आता खूपच सुंदर मंदिर झालेलं दिसतंय. गुगल नकाशावर हा नवीन फोटो मिळाला. इथे शांतिवन स्मशानभूमी आहे. स्मशानाची देवता म्हणून मसाण मेलडी माता प्रसिद्ध आहे. तिचंही एक छोटंसं मंदिर स्मशानात होतं. नर्मदा परिक्रमेदरम्यान अनेक स्मशानं पार करावी लागतात, त्यामुळे त्याचं फारसं काही वाटत नाही. स्मशान मेलडी मातेचा गुगल नकाशावर मिळालेला फोटो खालीलप्रमाणे. जय श्री मेलडी मा. तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे काळे कपडे घातलेली भयंकर अशी ही देवी आहे. ही तांत्रिक देवता असून तिची उपासना करणारे अनेक तंत्रसाधक मला परिक्रमेमध्ये सुद्धा भेटले. इथून जवळच कोटेश्वर महादेवाचं मंदिर होतं. त्याच्या पलीकडे गणपती पंचायतन मंदिर होतं आणि श्री अंबाजी माता मंदिर नावाचं एक भव्य शक्तिपीठ देखील भरूचमध्ये आहे. हे मंदिर म्हणजे ॲक्च्युली एक प्रत्यक्षात एक मंदिर संकुल आहे आणि इथं अनेक देवता आहेत. श्री अंबाजी माता ही अर्थातच इथली प्रमुख देवता आहे आणि त्याखेरीज मोढेश्वरी माता आहे आणि अजून काही छोटी मोठी मंदिर आहेत. महामार्गानजीक असलेलं साईबाबांचं मंदिर हे पण भव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. शेजारी एक तलाव आहे.
या मंदिरामध्ये आबालवृद्धांची मोठी गर्दी असते. साईबाबा मंदिरासमोर एका होजेवरी दुकानदाराने मला बोलवून आत नेले आणि जे हवे ते उचला असे मला सांगितले. मला काहीच नको होते. एक वस्त्र अंगावर आणि एक वस्त्र डोक्यावर हा फॉर्म्युला चांगला चालला होता. शिवाय मी लंगोट देखील स्वतःच फाडून बनवायचो आणि बनियान घालण्याचा प्रश्नच नव्हता. थंडीचे दिवसही संपले होते, त्यामुळे हातमोजे, पायमोजे किंवा थर्मल वेअर या कशाची मला गरज नव्हती. मी तसं सांगितल्यावर दुकानदाराचं तोंड बारीक झालं. मला काहीतरी घ्यायचेच द्यायचेच असा त्याचा संकल्प होता. त्याने एक पांढरी शुभ्र जॉकीची अंडरपॅन्ट काढली आणि ती मला प्रेमाने दिली. तिचे फारसे काही वजन नसल्यामुळे मी देखील ती घेतली. मैयामध्ये स्नानाला जाताना तिचा वापर करावा असे मी ठरवले. त्यामुळे अजून एक काम झाले. आता मैयामध्ये माझ्या वापरलेल्या वस्त्राचा देखील स्पर्श होणार नाही अशी सोय मैयानेच लावून दिली. स्नानाला जाण्यापूर्वी मी वस्त्र बदलून जात असे आणि स्नान आटोपल्यावर पिळून तिला माझ्या बिछाण्याच्या गुंडाळीवर अडकून ठेवत असे. चालता चालता ती बिचारी वाळून जायची. असो, सर्व दर्शने घेत आम्ही शंकराचार्य मठामध्ये पुन्हा आलो. तोपर्यंत कन्याभोजन आटोपलं होतं, परंतु प्रसादाचे आमरसपुरीचे भोजन शिल्लक होते. खाणारे आम्ही दोघंच उरलो होतो, त्यामुळे भरपेट आमरसपुरी खाल्ली. आधीच झालेलं देवदर्शन आणि त्यावर आमरसपुरीचा प्रसाद, त्यामुळे एकंदरीतच सगळा आनंद द्विगुणित झाला. उन्हाळा हळूहळू वाढत होता. पायाला चटके बसतील अशी भूमी तापत होती. मी सध्या पायात घातलेले पादत्राण म्हणजे एक पातळ सँडल होते. हे परिक्रमेतले माझे 9वे पादत्राण होते. दुकानदार माझ्याकडून पैसे घेत नव्हता, परंतु मी त्याला बळजबरीने 140 रुपये देऊ केले होते. परिक्रमेच्या 93व्या दिवशी 9वी सँडल घातली होती. याचा अर्थ सरासरी 10 दिवसाला एक चप्पल लागत होती. उन्हामुळे अजून एक मोठी समस्या निर्माण झाली होती. ती म्हणजे अशी की कमंडलीतील पाणी प्रचंड तापून जायचे. इतके गरम व्हायचे की प्यायला नको वाटायचे, तहान भागायची नाही. डोक्यावरून उष्मा आणि कमंडलूतील पाणीसुद्धा तापलेले. अशा अवस्थेमध्ये काय करावे याचे मार्गदर्शन एका साधूने मला केले होते. हे साधू संपूर्ण भारत भ्रमण करायचे. सर्वार्थाने सर्वत्र उपयुक्त ठरेल असा एक कमंडलूचा प्रकार त्यांनी मला सांगितला होता. अगदी रामेश्वरच्या उन्हाळ्यापासून ते हिमालयातल्या थंडीपर्यंत चालणारा असा हा प्रकार होता. हा कमंडलू म्हणजे सेलो किंवा मिल्टन आदी ज्या कंपन्या असतात ना, त्यांनी बनवलेला व्हॅक्यूम थर्मास फ्लास्क. एकतर हा पूर्णपणे धातूचा असतो, त्यामुळे कमंडलू या प्रकारामध्ये बसतो. दुसरी गोष्ट म्हणजे तो लटकवण्याचा असल्यामुळे हातात धरता येतो किंवा झोळीमध्ये पण टाकता येतो. तिसरी गोष्ट म्हणजे याला पाणी पिण्यासाठी वेगळा पेला असतो, म्हणजे कमंडलू उष्टा होत नाही. चौथी गोष्ट म्हणजे याची क्षमता 1 लिटरपेक्षा जास्त असते. पाचवी गोष्ट म्हणजे यात एकदा भरलेल्या पाण्याचं तापमान आहे तसंच राहतं. गार पाणी गार राहतं आणि गरम पाणी गरमच राहतं. भरूच हे परिक्रमा मार्गामध्ये लागणारं एक फार मोठं शहर आहे, त्यामुळे इथेच हा मिळाला असता. सहज बाजारातून जाताना एका दुकानामध्ये मला तो दिसला. गंमत म्हणजे तो घेण्यासाठी पुरेसे पैसे माझ्याकडे नव्हते, परंतु याच बाजारपेठेतून जाताना काही लोकांनी माझ्या हातावर दक्षिणा टेकवली. तो सेलो कंपनीचा 1 लिटरचा थर्मास फ्लास्क होता, ज्याची किंमत 1150 रुपये होती. परंतु दुकानदार म्हणाला की मी तुमच्याकडून जास्ती पैसे घेणार नाही, माझी जेवढी खरेदी आहे तेवढेच पैसे मला द्या. आणि त्याने मला 850 रुपये मागितले. सुदैवाने माझ्याकडे बरोबर तेवढेच पैसे निघाले.
तेवढेच पैसे शिल्लक होते. बाजारामध्ये मला चांगले 500-600 रुपये मिळाले होते. ते इथं कामाला आले. त्या फ्लास्कसोबत एक चंदेरी आवरण असलेली पिशवी होती. तिच्यामुळे उन्हाचा परिणाम त्याच्यावर काहीच व्हायचा नाही. दप्तराच्या एका कप्प्यामध्ये हा बसत असे. जुना कमंडलू मी दुकानदाराला देऊ केला. त्याने देखील मोठ्या आनंदाने तो स्वीकारला, परंतु नंतर तो म्हणाला की वाटेत एखादा परिक्रमावासी भेटला तर त्याला द्या किंवा अन्य कुठल्या तरी कामाला हा वापरा. त्यामुळे मी तो परत ठेवला. हा थर्मास फ्लास्क घेण्याचा माझा निर्णय हा अतिशय म्हणजे अतिशय योग्य ठरला हे पुढे माझ्या लक्षात आले, कारण त्या एका कमंडलूमुळे मला परिक्रमा संपेपर्यंत अखंड मैयाचे थंडगार पाणी पिता आले. शिवाय अनेक वर्ष साधू जीवनामध्ये राहिलेल्या साधूने मला हा कमंडलू सुचवलेला असल्यामुळे तो शास्त्रानुसार देखील योग्यच होता. माझा नवीन कमंडलू, त्याचं हे संग्रहित चित्र आहे, पण तो हुबेहूब असाच होता. पुढे माझ्या हातून बरेच वेळा हा खाली देखील पडला, डोंगरावरून गडगडत गेला, दगडांवर आपटला, धोपटला, परंतु त्याला काही झालं नाही. असो. भरूच शहराची तटबंदी ही अतिशय भक्कम आणि प्रेक्षणीय आहे. गावातील घरे देखील सुबक, कोरीव, रेखीव आणि टुमदार आहेत. तटबंदीचा शेवटचा भाग विदीर्ण अवस्थेमध्ये आहे. हाच तो भरूचच्या तटबंदीचा शेवटचा काही भाग जो तुटायला आलेला आहे. भरूच शहरामध्ये फिरताना एक विचित्र वातावरण जाणवत होतं. नर्मदा पुराणातील सर्वाधिक तीर्थक्षेत्र असलेल्या या शहराची आजची स्थिती मिनी पाकिस्तान अशी झालेली आहे. मिनी पाकिस्तान हा शब्द अतिशय जबाबदारीने वापरत आहे. पाकिस्तान या देशाने आजपर्यंत आपल्यावरती अनेक वेळा उघडपणे हल्ला केलेला आहे आणि त्याच्यापासून संरक्षण व्हावे म्हणून आपल्याला सतत फौजफाटा तैनात करावा लागतो. अगदी तसाच फौजफाटा आज संपूर्ण भरूच शहरामध्ये तैनात केलेला दिसत होता. कारण काय, तर उद्या रामनवमी होती. रामनवमीच्या पूर्वसंध्येला भरूच शहराला अक्षरशः पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. जिकडे जावे तिकडे पोलीस दिसत होते. एवढे पोलीस भरूच शहरामध्ये असणे शक्यच नव्हते. त्यामुळे त्यांच्याशी बोलल्यावर असं लक्षात आलं की गुजरातच्या विविध भागामधील पोलिसांना इथं गाड्या भरभरून आणलं होतं. भरूच रेल्वे स्थानकाजवळ एक मोठा गुरुद्वारा आहे, त्याचंही दर्शन घ्यावं अशी इच्छा झाली म्हणून मी आज जाऊन दर्शन घेऊन आलो. भरूचमधला हा गुरुद्वारा खूप सुंदर अशी वास्तू आहे आणि मुख्य म्हणजे अगदी नर्मदा मैयाच्या काठावर असलेला हा गुरुद्वारा आहे. तत्पूर्वी भरूच येथील प्रसिद्ध नर्मदा मैयाचा पूल देखील मी ओलांडला. याच पुलावरून तिचं खूप वेळा दर्शन घेतलेलं होतं, त्यामुळे ठरवून त्या पुलाखालून चाललो. गुरुद्वारामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा अजून एक अंतस्थ हेतू होता. सध्या विभाजनवादी प्रवृत्तींनी शीख समुदायाला भारतीय संस्कृतीपासून वेगळं तोडण्याचा घाट घातलेला दिसतो. त्यामुळेच शीख हा एक वेगळा धर्म आहे असे लहानपणापासूनच आपल्या लहान मुलांच्या मनावर बिंबवलं जातं. जसे जैन, लिंगायत, बौद्ध हे वेगळे धर्म आहेत असे आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं, त्यात आता शीख धर्माची देखील भर पडली आहे. प्रत्यक्षामध्ये हे वेगळे धर्म नसून आपल्या भारतीय संस्कृतीची अनुरूपता दर्शवणारे केवळ काही संप्रदाय आहेत. त्यांनी काही विशिष्ट आचारपद्धती स्वीकारलेली असल्यामुळं त्याला पंथ किंवा संप्रदाय असं नाव देणं संयुक्तिक आहे, परंतु वेगळा धर्म म्हणून त्याचा उल्लेख करणं अतिशय चुकीचं आहे. हे माझं मत नसून खालसा पंथाची संस्थापना करणारे गुरु गोविंद सिंग देव यांचंच हे मत आहे. त्यांचे वडील श्री तेग बहादूर सिंग यांचे 1675मध्ये मुसलमानी मुफ्तीच्या आदेशावरून शिरकाण करण्यात आले होते. त्यावेळी त्यांचं वय 10 वर्षाचं होतं. या घटनेचा खोल परिणाम त्यांच्या जीवनावर झाला होता. त्यानंतर आपल्या वयाच्या 33व्या वर्षी त्यांनी खालसा पंथाची स्थापना केली.
हिंदू धर्माचे इस्लामिक आक्रमणापासून संरक्षण करणारा एखादा सशस्त्र संप्रदाय उभा करावा असा स्पष्ट हेतू त्यांच्या या कृतीमागे होता. त्यामुळेच आपल्या उग्रदंती या रचनेमध्ये ते म्हणतात, सकल जगत में खालसा पंथ गाजे, जगे धर्म हिंदू तुरक धुंद बाजे. अर्थात हिंदू धर्माचा पंथ असलेला खालसा पंथ या जगामध्ये गाजतो आहे. हिंदू धर्म जागृत होत आहे आणि तुर्क धर्माचा अर्थात इस्लामचा नाश होत आहे. त्यांनी केवळ आपले वडीलच गमावले नाहीत, तर आपल्या पोटचे गोळे असलेले चार मुलगे धर्मासाठी बलिदान होताना पाहिले. साहेबजादा अजित सिंग आणि झुंझार सिंग हे अनुक्रमे 17 आणि 13 वर्षाचे मुलगे चमकोरच्या लढाईमध्ये मुसलमानांच्या विरुद्ध लढताना हुतात्मा झाले. साहेबजादा जोरावर सिंग आणि फतेह सिंग हे त्यांचे अनुक्रमे 8 आणि 5 वर्षाचे दोन मुलगे इस्लाम धर्म स्वीकारत नाही म्हणून भिंतीच्या मध्ये चिडून मारले गेले. एका चुकीने हिंदू धर्मासाठी एका सप्ताहाच्या आत चार मुलगे गमावले. एका पित्याने हिंदू धर्मासाठी एका सप्ताहाच्या चार मुलगे गमावले असल्याचे उदाहरण इतिहासामध्ये कदाचित एकमेव आहे. आणि ही चार मुले गमावल्यावर त्या तेजस्वी पित्याचे विचार खालसा पंथाची खरी ओळख आपल्याला करून देतात. गुरु गोविंद सिंह म्हणतात, इन पुत्रान के कारणे वार दिये सुत चार, चार मुये तो क्या हुआ जीवे कई हजार. माझ्या धर्मबांधवांना वाचवण्यासाठी ही चार मुलं कामी आली. चौघे गेले, परंतु त्यांनी हजारो मुलांचे प्राण वाचवले. अशा तेजस्वी शीख परंपरेचा मला अतिशय जाज्वल्य अभिमान लहानपणापासून वाटत आलेला आहे. त्यामुळे मी वाटेतील सर्व गुरुद्वारांचे दर्शन घेत पुढे गेलो. हिंदू समाजाने आपलेच मंदिर आहे हे समजून गुरुद्वारामध्ये जायला सुरुवात केली पाहिजे, कारण ते आपलेच मंदिर आहे. परिक्रमावासी फारसे दर्शनाला येत नाहीत असे चौकशीअंती मला गुरुद्वारातून कळाले. आपल्या पंथामध्ये पाडण्यात आलेली ही दरी मिटवण्याचे खूप महान कार्य सहज जाता येता करता येणे शक्य आहे, तर ते आवर्जून करावे. शीख संप्रदायाला भडकावून त्यांना भारतापासून वेगळा खलिस्तान नावाचा प्रांत तोडून देण्याचं षडयंत्र सध्या फार जोरामध्ये शिजते आहे. त्यावर मात करायची असेल तर सरदारजी लोकांसमवेत आपली उठबस वाढवणे हा एकमेव उपाय आहे. दुसरा कुठलाही उपाय इथे चालणार नाही. असो, गुरुद्वारामध्ये राहायचे असेल तर राहता येईल असे मला सांगण्यात आले होते, परंतु अजून दिवस शिल्लक असल्यामुळे पुढे जाण्याचा निर्णय मी घेतला. आता भरूच शहराचेच एक उपनगर असलेले झाडेश्वर नावाचे नगर सुरू झाले. पूर्वी ही दोन शहरे वेगळी होती, परंतु आता विस्तारामुळे एकच होऊन गेली आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडसारखी त्यांची अवस्था आहे. तत्पूर्वी मक्तमपूर नावाचं छोटंसं नगर लागलं. ते रेल्वे स्थानक आणि गुरुद्वारा या मक्तमपूरच्या हद्दीमध्येच येतं. इथे ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि महारुद्र तीर्थ आहे. वाटेमध्ये चालताना एका गरीब मातेने मला उसाचा रस पाजला. तिच्या मुलीला भरपूर खाऊ देऊन पुढे निघालो. मध्ये एकाने दुकानामध्ये बोलून हॅवमोर आईस्क्रीम खायला दिले. मँगो फ्लेवरचे हे आईस्क्रीम खाताना मौज वाटली. पुढे एकाने चहा आणि नाश्ता दिला. वाटेमध्ये एक साईबाबांचे मोठे मंदिर लागते, ते देखील पाहिले. झाडेश्वर नगरामध्ये घोडेश्वर वैद्यनाथ महादेव हे तीर्थक्षेत्र असून दुधेश्वर, कामनाथेश्वर तसेच राधाकृष्ण मंदिर अशी अनेक मंदिरं आहेत. इथे शीतळा मातेचे एक मंदिर असून स्वामीनारायण मंदिरसुद्धा आहे. परंतु बहुतांश परिक्रमावासी हे निळकंठेश्वर या तीर्थक्षेत्रावर निवास करतात, त्यामुळे मी सुद्धा तिथेच गेलो.
मैयाच्या अगदी काठावर असलेलं हे भव्य दिव्य मंदिर आहे. परंतु तिथे गेल्यावर जे दृश्य पाहिलं ते पाहून आश्चर्याने अचंबित झालो. कारण जिकडे पाहावे तिकडे पोलीसच पोलीस फिरताना दिसले. भरूच शहरामध्ये बंदोबस्तासाठी जे पोलीस आणले होते ना, त्यांची निवासाची व्यवस्था या निळकंठ आश्रमामध्ये करण्यात आली होती. त्यामुळं कितीही परिक्रमावासी आले तरी त्यांची राहण्याची सोय करू शकणारा हा आश्रम शेकडो पोलिसांच्या संख्येमुळे हतबल झालेला होता. सुमारे 500 पोलीस तिथे मुक्कामाला होते. सांगताना 300 पोलीस आहेत असे सांगण्यात येत होते, परंतु साध्या नजरेने देखील किती पोलीस आहेत ते मोजता येत होते. या सर्व व्यवस्थेचा प्रचंड ताण आश्रम व्यवस्थापनावर पडलेला होता. आता पुढे जावे तर काही सोय होणे शक्य नाही. त्यामुळे मी शांतपणे एका झाडाच्या पाराखाली आसन लावले. स्नानाची आणि डोलाची चांगली व्यवस्था आश्रमामध्ये होती. मस्तपैकी स्नान करून पूजा वगैरे आटोपून पोलिसांशी गप्पा मारत बसलो. त्यांच्याकडून गुजरात राज्यातील सामाजिक परिस्थिती समजून घेतली. महाराष्ट्र असो वा मँचेस्टर, लातूर असो वा लंडन, सर्वत्र विशिष्ट समाजाच्या लोकांमुळे एकसारखेच प्रश्न आवासून उभे राहिलेले आहेत. राजकीय अपरिहार्यतेमुळे कुणी या विषयाला हात घालत नाही किंवा उघडपणे बोलत देखील नाही. परंतु याच्या परिणामस्वरूप येणाऱ्या काही वर्षातच आपल्याला हवा तो पंतप्रधान बसवण्याचे सामर्थ्य या समाजाला निश्चितपणे प्राप्त झालेले आहे. पोलिसांना या प्रकारचा किती अतिरिक्त ताण येतो हे ते मला सांगत होते. माझ्याबरोबर गप्पा मारणारे हवालदार वगैरे होते. माझ्यावर खुश होऊन ते त्यांच्या वरिष्ठांकडे मला घेऊन गेले आणि मग त्यांचे जे प्रमुख कमिशनर साहेब होते त्यांच्याशी देखील मी तासभर चर्चा केली. परिक्रमेच्या माध्यमातून आलेले अनुभव त्यांनी मला विचारले. मी वाटेत काय काय पाहिले ते जसे आहे तसे त्यांना सांगितले. त्यांनी मला आतमध्ये मुक्कामाला येण्याची विनंती केली, परंतु मी ती नम्रपणे नाकारत उघड्यावरती झोपावे लागणे वगैरे हा परिक्रमेचाच एक अविभाज्य भाग असल्याचे त्यांना सांगितले. साहेबांना साधारण माझ्या आवडीनिवडीच्या विषयाचा अंदाज आला आणि त्यांनी काही हुशार शिपायांना माझ्याकडे गप्पा मारायला पाठवून दिले. त्यांनी देखील मोकळ्या मनाने माझ्याकडून काही विषय समजून घेतले. भरपूर शंका त्यांनी मला विचारल्या आणि मी माझ्या परीनं त्या सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे त्यांना दिली. रात्री शहरातील पोलीस परत आले आणि इथे विश्रांती घेणारे पोलीस गस्तीला गेले. जाता जाता जाणाऱ्या पोलिसांनी येणाऱ्या पोलिसांचा माझा परिचय करून दिला. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत पुन्हा एकदा पारावर गप्पांचा फड रंगला. हेच ते भव्यदिव्य निळकंठेश्वर महादेवाचं मंदिर आणि असे अनेक पार या मंदिरामध्ये आहेत. अशाच एका पारावरती मी आसन लावलं होतं. हे नीलकंठेश्वर महादेवाचं गर्भगृह आणि शिवपिंडी. हे मंदिर फार भव्य दिव्य आहे, प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे दिवसभर पर्यटकांची मोठी गर्दी इथं राहते. माझी आजी नेहमी म्हणायची की सत्यसंकल्पाचा दाता ईश्वर. नेमकं तेच वाक्य इथं लिहिलेलं असल्यामुळं हे सर्व वाचून काढलं आणि मला आवडलं म्हणून सगळ्यांसाठी देतोय. आपण स्क्रीनशॉट घेऊन वाचू शकता. भाषा लिपी जरी गुजराती असली तरी आपल्याला कळतं साधारण. रात्री बराच वेळ त्या पारावरती मच्छरदाणीमध्ये पडून राहिलो. मी पाहत होतो की अतिशय किरकोळ भासणारे ते डास मोठ्या मोठ्या पोलिसांना नको नको करून सोडत होते. या डासांचा उपद्रव फारच मोठा होता. डासांना कितीही मारले तरी त्यांची संख्याच कमी होत नाही, कारण त्यांची उत्पत्ती लाखांच्या संख्येने होत असते. मारून मारून तुम्ही किती डास माराल? यावर एकमेव उपाय आहे.
अहिंसा हे तत्व बाजूला ठेवून डास हा मुळात हिंसक प्राणी आहे हे सर्वांच्या मनावर बिंबवावे लागते. सर्वप्रथम हे मान्य करावे लागते की डासाचा आपल्याला उपद्रव होणार आहे आणि मग त्याच्या उत्पत्तीस्थानावर घाला घालावा लागतो. त्याची मुळात पैदासच कमी कशी होईल यावर काम करावे लागते, तरच डासांसारखे उपद्रवी जीव आटोक्यामध्ये येतात. त्यांना एक एक करून टिपून तुम्ही कधीच संपवू शकत नाही, तर त्यांचे उपद्रव मूल्य मान्य करणे हा एकमेव उपाय आपल्याला तारू शकतो. पोलिसांची हतबलता आणि असहाय्यता पाहून मला वाईट वाटले. दिवसभर शहरामध्ये आलेल्या तणावाचा त्रास आणि रात्री या भारंभार पैदास झालेल्या डासांचा त्रास. जीवहत्या होऊ नये म्हणून इथले साधू डासांना धूर वगैरे करून मारत नाहीत, परंतु त्यामुळेच त्यांचे उपद्रव मूल्य वाढत जाते हे आपल्या लक्षात येत नाही. झोपता झोपता एकच सूत्र नर्मदा मातेने माझ्या लक्षात आणून दिले, ते म्हणजे मुळावर घाव हाच एकमेव उपाव. नर्मदे हर, नर्मदे हर.